नमस्कार, आम्ही महाराणी राधाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला gadhinglajचे विद्यार्थी. मी आता आठवीमध्ये शिकत असणारे शर्वरी जाधव. मतदान करणे हे का गरजेचे आहे हे आम्ही आज सांगणार आहे. आपला भारत देश हा लोकशाहीने खूप मोठा आहे, त्यामुळे शंभर टक्के मतदान हे झालेच पाहिजे. सध्या मतदान हे खूप कमी प्रमाणात होत आहे. आपला देश जर सर्वांगीण विकासात जर घडवायचा असेल तर आपण सर्वांनी मतदान हे केलेच पाहिजे.
मी हर्षदा सुशांत गुरव, एम आर प्रशालेमध्ये इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. आज तुम्ही निवडून दिलेले उमेदवार उद्याचा भावी राज्यकारभार चालवणार आहेत. म्हणजेच तुमच्या तुम्ही केलेल्या मतदानावर भारताचे भविष्य ठरणार आहे. तुम्ही मतदान कुटुंबियांसह, सर्व शेजाऱ्यांसह मिळून मतदान करून निवडणुकीला भरघोस प्रतिसाद द्यावा अशी माझी विनंती आहे.
नमस्कार, माझे नाव चांदणी. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. आज एम आर प्रशालेमार्फत मतदान प्रभात दिंडी नेण्यात आली नेण्यात आली. लोकसभा हे भारताची खूप आवश्यक गोष्ट आहे. आपण निवडून देणारा उमेदवारच आमच्या भारताचा कारभार चालवणार आहे, म्हणून मतदान करणे खूप गरजेचे आहे.
माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सर्वांनी मतदान करावे, कारण मतदान करून आपण योग्य उमेदवार निवडला तरच आपल्या देशाचा विकास होईल. अन्यथा आपण मतदान नाही केले व अयोग्य उमेदवार निवडला तर आपल्या देशाची अधोगती होईल. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही मतदान करावे.
आज एम आर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे मतदान जनजागृती त्यासाठी रॅली आयोजित केलेली आहे आणि सदर रॅली आयोजित करण्याच्या पाठीमागं सर्व मतदारांना आपल्याला जागृत करायचं आहे की येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं मतदान करायचं आहे आणि भर भरघोस मतदान करून आपल्याला उमेदवाराला कोणत्याही पक्षाचा असो आपली उमेदवारी मतदानाची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी जास्तीत जास्त घडवून आणायची आहे. त्यासाठी ही मतदार जनजागृती रॅली आमच्या एम आर माध्यमिक प्रशाला आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं आयोजित केली गेलेली आहे.
वीडियो पसंद आए तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को क्लिक करें नए वीडियो पाने के लिए। चलते इस वीडियो की तरफ। आज के लिए मैं इतना ही बना हूँ वीडियो। चलते हैं नेक्स्ट वीडियो की तरफ, फिर से मुलाकात होगी नेक्स्ट वीडियो में। चलते चलो।